नमस्कार, मी लीना जोशी. मैत्रिणीनो, आज मी तुम्हाला अजून एका छान सुगरणीच्या घरी घेऊन आलेले आहे. ती कोण आहे सुगरण, तिची ओळख करून देते. तिचं नाव आहे स्मिता, स्मिता कुलकर्णी.
नमस्कार.
स्मिताची एक छान ओळख मी तुम्हाला करून देते, ते म्हणजे ती गेली सात वर्ष कुकिंगचे क्लासेस घेते. फक्त महिलांसाठी नाही तर पुरुषांसाठी, लहान मुलांसाठी, वर्किंग वुमेन्ससाठी वेगवेगळ्या प्रकारचे कुकिंगचे क्लासेस ती घेते. त्याचबरोबर मटा कल्चर क्लबतर्फे जे कु कुकरी शोज आयोजित होतात त्याच्यात ती डेमो पण देते. आणि एवढंच नाही तर सगळ्यांना आवडतात केक्स, केक्सच्या ऑर्डर्सही ती घेते. तर आज आपल्याला ती काय शिकवणार आहे बघूया तिच्याकडनं. येस स्मिता, सांग आम्हाला आज काय दाखवणार?
आज आपण पेस्तो स्पॅघेटी शिकणार आहोत.
ओके,
तर त्यासाठी बेसिल हे आपल्याला महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स आहे.
बर बर.
हां, मग आता
पेस्तो म्हणजे लहान मुलांच्या आवडीचंच झालं ते.
हो, अतिशय आवडतो. मग पास्ता हा विषयच इतका मस्त आहे की सगळ्यांना अतिशय आवडतो म्हणजे.
हां, ठीक आहे, मग बघूया आपण सुरुवात करूया रेसिपीला. अजिबात वेळ घालवायचा नाही, आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
लगेच. आता या स्पगेटीसाठी लागणार आपण साहित्य बघूया. ह्यासाठी लागणार आहे वन फोर्थ कप वॉलनट लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर लागणार आहे वन फोर्थ कप, बेसिल लागणार आहे, हे बेसिलचे लीव्ज आहेत हे लागणार आहेत वन कप, लसूण लागणार आहे पाकळी एक चार ते पाच.
एक मिनिट एक मिनिट, मी आपल्या प्रेक्षकांना बेसिल दाखवते. सगळ्यांना माहिती असेलच असं नाही. हे बघा, हे बेसिल तुम्हाला जिथे भाजीचे दुकानं वगैरे असतात ना तिथे मिळतात.
जे बेल पेपर वगैरे मिळतात ना तिथे हे बेसिल तुम्हाला मिळेल.
हां, तिथे हे बेसिल मिळेल.
त्याच्यानंतर लागणार आहे लसणाच्या पाकळ्या एक चार ते पाच, एक मिरची लागणार आहे, एक कप दूध लागणार आहे, cream one fourth cup, one four cup cheese, आपलं साधं प्रोसेस चीज घेतलं आहे. आणि झुकिनी म्हणजे मुलांना आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही भाज्या घ्या, नाही भाज्या घातल्या तरी पण चालेल. एक टीस्पून बटर लागणार आहे, मिक्सअप लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे ही स्पगेटी. तर ही स्पगेटी ही मी बॉईल केलेली आहे. तर ही रॉ ही अशी आपल्याला मिळते. ही रॉ स्पगेटी आहे, ही आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे.
हे मला जरा स्पॅगेटी तू आत्ता इथे उकडून ठेवलीस, पण जरा आपल्या प्रेक्षकांना कसं नेमकी प्रोसेस आहे ती सांग ना.
हां, चालेल चालेल. मोठी कढई घ्यायची साधारण आणि त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ असं घालून, हां एक चमचा पण नाही, अर्धा चमचा तेल बास झालं, आणि अगदी एक अर्धा चमचा मीठ घालायचं आणि त्याच्यामध्ये ते पाणी उकळायला लागलं की या स्पगेटी अशाच्या अशा ठेवायच्या.
हां हां, एक चमचा तेल. बर बर, ओके. हं.
आपल्या कढईत त्या मावल्या नाही तरी पण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तोडून टाकायच्या नाहीत या, जस अखंडच ठेवायच्या.
हां हां, अखंडच ठेवायचं.
आणि जसं जसं पाणी उकळतं ना तसं तसं त्या ॲटोमॅटिकली स्पगेटी आत जातात.
हं. शिजतात आणि खाली जातात.
हां, अशा खाली बसतात आणि आपोआप त्याचं सर्कल गोल होतात त्या.
ओ,
आणि छान ह्याला जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं लागतात, पण ह्याला थोडासा वेळ लागतो स्पगेटी शिजायला.
बर
नेहमीच्या आपल्या मॅगी किंवा इतर पास्तापेक्षा ह्याला थोडासा वेळ लागतो.
बर बर, ठीक आहे. हे नक्की लक्षात ठेवा, घाई करू नका, नाहीतर स्पॅगेटी आतून कच्च्या राहतील.
येस.
आता आपण आधी पेस्तोची चटणी करून घेऊया.
सांग मला तू.
हां, त्याच्यामध्ये आपण आता हे अक्रोड घालते मी, वॉलनट म्हणजे.
ओके. हं, हं. हं.
तर ह्याच्याऐवजी तुम्ही बदाम पण वापरू शकता, पण तुम्हाला ऑथेंटिक जर चव हवी असेल तर तुला अक्रोडच वापरायला पाहिजे.
ओके. अक्रोडच पाहिजे.
हां,
बरं. आणि अ, शेंगदाणे पण बाय एनी चान्स घालू शकतो?
नाही त्याची चव तुम्हाला मग इंडियन चव होईल ना, आपल्याला हे इटालियन स्टाईल जे पेस्तो हे आहे ना तो करायचा आहे.
नाही का? बरं, बरं.
त्याच्यानंतर मी घेतलेली आहे कोथिंबीर,
हं.
त्याच्यानंतर बेसिल, त्याच्यानंतर मिरची, थोडंसं लसूण आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं ऑलिव्ह ऑइल घालणार आहे.
हं. बरं.
एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल असतं ते, एक चमचाभर. म्हणजे तुम्हाला त्याची एक ऑथेंटिक जी टेस्ट येते ना तर ती त्याच्यामुळे येते.
बरं. हां, हां. म्हणजे ह्याच्यात आपण पाणी नाही घालत का?
नाही, पाणी घालायचं पण थोडंसं, हां पण थोडंसं एक ऑइल पण घालायचं.
पाणी घालायचं पण प्लस ऑइल पण थोडंसं. बरं.
आता हे मी मिक्सरमधून वाटून आणते आणि ह्याच्यात थोडंसं मीठ घालते मग.
हं. ओके. ठीक आहे. ही चटणी झाली आहे तयार आता आपली.
हां, आता ह्याच्यापासून आपण तो बनवायचा
हां, म्हणजे आता ही चटणी खूप पातळ पण नाहीये आणि खूप घट्ट पण नाहीये.
नाही, अशी जरा भगराळच करायची, म्हणजे थोडेसे वॉलनट जे आहेत ना ते आपल्याला क्रंचीनेस ते यायला पाहिजे त्याच्यामध्ये.
क्रंचीनेस आला पाहिजे. Correct, correct. बरं, मग आता याच्या पुढची काय आपली कृती?
आता आपण पॅन घेतलेला आहे.
हं.
आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं ऑइल घेणार आहे, अगदी आपलं साधं ज्याला वास येत नाही ना ते आपलं साधं, हा रिफाईंड ऑइल, कारण काय नुसतं बटर घातलं ना तर ते जळतं म्हणून.
अच्छा, म्हणजे हे रिफाइंड ऑइल आहे. साधं आपलं जे घरी वापरतो आपण. ओ ओके. बटरवर करायचं आहे आपल्याला.
हां हां थोडंसं बटर घेतलंय आणि थोडंसं तेल घेतलंय.
हं, हं. तेल. बटर जळू नये म्हणून तेल वापरतो आपण.
हां म्हणून
आता तू मगाशी सांगितलंस तर भाज्या सगळ्या कुठल्याही मुलांना आवडतील त्या भाज्या आपण घालू शकतो.
आता तुम हां कुठल्या मुलांना ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही घाला. ॲक्च्युली ह्या ह्याच्यामध्ये जास्त भाज्या नसतात.
बरं.
आता ह्याच्यात आपण मी झुकुनी घातलेली आहे, ही बटर आणि तेलामध्ये आपण थोडीशी परतून घेऊया.
हे कितपत म्हणजे काय लालसर होईपर्यंत का काय असं काही नाही?
नाही नाही मुळातच ह्याला ही अशी कच्ची पण छान लागते, त्यामुळे आपल्याला ह्याच्यात काही जास्त करायचं नाही.
ओके.
आता ही जी ग्रीन चटणी केलेली आहे आपण ती आपण ह्याच्यात घालतोय.
मेन चव याचीच आहे.
हो, हा हे थोडंसं एक दोन मिनिटं परतून घेऊया फक्त.
हं, हं. हं, वास मस्त यायला लागला, फारच छान.
वास मस्त खूपच छान येतो वास. आता तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यात आपण थोडंसं चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स आणि आता ही जी स्पगेटी केलेली आहे मी उकळून घेतलेली,
यातलं मीठ साखर काही लागत नाही का?
आता आपण चटणीत घातलेलं आहे त्याच्यामुळे आता आपण नंतर घालूया जसं लागेल तसं.
हां. ओके, ओके.
आणि स्पगेटी उकळताना आपण घातलेलं आहे मीठ, त्याच्यामुळे तो जरा अंदाज घेऊन घालायचं.
बरोबर. त्यामुळे हां. ओके.
आता सगळा छान सॉस त्याला लागला पाहिजे.
हं.
मस्त वास येतोय मंडळी, काय सांगू तुम्हाला. तर पेस्तोची चटणी जी आहे ना, तो मेन गाभा आहे या रेसिपीचा.
आता हे छान आधी हलवून घ्यायचं आणि क्रीम आपल्याला घालायचं आहे, पण ते अगदी शेवटी घालायचं. क्रीम घालून खूप वेळ आपल्याला ते गरम करायचं नाही.
बर, या ती ज्या टिप्स देते ना आपल्याला हे करताना, त्या नक्की लक्षात ठेवा बरं का. करताना घाई गडबड करू नका. ज्या पर ज्याप्रमाणे तिने सांगितलेलं आहे आपल्याला, त्याप्रमाणेच आपल्याला ही रेसिपी करायची आहे. आता काय?
आता त्या आता त्याच्यात थोडंसं दूध घालायचं आहे आपल्याला, कारण एकदम खूप पण घालायचं नाही आपल्याला.
ओके. हम्म, हम्म.
जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे ना तसं,
हम्म, हम्म.
पण साधारण एक थ्री फोर कप तरी दूध लागतं.
ओके.
त्याच्यानंतर मी घालते हे क्रीम घालते अमूलचं,
हम्म, हम्म. याच्याऐवजी तुम्ही घरातली फ्रेश मलाई घातलीत तरी चालेल.
तरी पण चालू शकतं. पण परत मी म्हणलं तसं तुम्हाला ऑथेंटिक व्यवस्थित हॉटेलसारखं जर चव हवी असेल तर या सगळ्या गोष्टी करायलाच पाहिजे.
<laughs> तर ओके.
चीज आहे. आता बघ मीठ सगळीकडून आलं, चीजमध्ये पण आलं ह्याच्यात, त्यामुळे थोडीशी टेस्ट घ्यायची आणि मगच घालायचं.
बरोबर. आणि मग ते ॲडजस्ट करायचं.
आता पेस्तो हे जे आहे ना, म्हणजे थोडंसं बेस ते थोडेसे उग्र असतात, म्हणून किंचित आपण त्याला थोडीशी साखर घालणार आहे टेस्ट त्याची हे करायला.
अच्छा. म्हणजे अगदी लिटरली पाव कप, पाव चमचा साखर घातली आहेस.
अगदी अगदी थोडीशी बस. आता जास्त आपल्याला हे नाही, एक फक्त जस्ट एक वाफ आणायची की आपलं रेडी.
ओके.
वरून तुम्ही परत थोडंसं चीज घालू शकता किंवा मी हो
ओके, आता आपलं हे रेडी आहे. ओ ग्रेट. मग आता आपण हे छानपैकी सर्व करूया.
छान सर्व करूया. येस नक्की.
आता आपली पेस्तो स्पॅघेटी तयार आहे. सर्व कशी करायची ते बघूया.
आता ही डायरेक्ट आपण अशी नाही करायची, आपल्याकडे चिमटा असतो ह्याचा, तो घ्यायचा आणि असं गोल फिरवायचं. हे बघ, हे असं घ्यायचं आणि असं सोडायचं. प्रेझेंटेशन पण तितकंच महत्त्वाचं असतं.
हम्म, खरंय.
आता माझ्याकडे थोडेसे हे लीक आहे, लीकचे लीव्ज पण मिळतात असे, ते थोडेसे मी घालते. मध्ये आपण एक थोडंसं बेसिल लावूया, किंचित वरून चिली फ्लेक्स.
आणि ओरेगानो.
सुपर्ब.
येस, तुमची ही डिश आता तयार.
आपली मस्त पेस्तो स्पॅघेटी तयार आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. कशी करायची ते स्मिताने इतकं सुंदर सांगितलंय आपल्याला, बारीक सारीक टिप्स दिलेले आहेत. मुख्य म्हणजे पेस्तो चटणी कशी करायची हेही तिने आपल्याला फार सुरेख पद्धतीने सांगितलेलं आहे. तर मंडळी, हे नक्की करून बघा. स्मिता हे तिच्या क्लासमध्ये जा शिकवतेच शिकवते, लहान मुलांच्या क्लासमध्ये तर स्पेसिफिकली हे शिकवलंच जातं. तर ज्यांना स्मिताचे क्लासेस जॉईन करायचे आहेत, तिचा नाव, नंबर हे सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिला कॉन्टॅक्ट करा. मुलांना आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, समर वेकेशन चालू झालेलं आहे. मुलांना काहीतरी नवीन शिकायचं असेल तर कुकिंगसारखा पर्याय नाही. तर त्यांना कुकिंगची आवड लहान वयातच घाला आणि क्लासला मात्र नक्की घाला. मी सांगितलं तसं पुण्यात तिचे क्लासेस आहेत. पुणा सिंहगड रोडवर स्मिताचे क्लासेस आहेत. नंबर तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे, तिला नक्की कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर स्मिताचं स्वतःचं यूट्यूब चॅनल पण आहे, स्मिताच किचन, त्यालाही नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि लीना सुगरण कट्ट्यालाही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी स्मिताला असंच सोडणार नाही आहे. अजून एक रेसिपी मी तिच्याकडनं घेणार आहे.
नक्की नक्की.
एवढ्या मग आता एवढी मी तिच्याकडे आले तर फक्त एवढ्यावर मी भागवणार नाही आहे, पण तिच्या पुढच्या रेसिपीचा एपिसोड आपण पुढच्या भागात प्रसारित करणार आहोत. आत्ता मात्र मला हे कधी एकदा खाते असं झालंय. तुम्ही मात्र लीना सुगरण कट्ट्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअरही नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.
बाय.